जय भीम नगर क्रमांक 2, 90 feet road, IIT main gate, Powai, Mumbai येथील झोपड्यांना लागली भीषण आग. अग्निशामन दलाच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल. स्थानिक पोलीस घटनास्थळी हजर. अंदाजे 15 झोपड्या जळाल्याची माहिती. लेबर कॅम्पमध्ये लागली होती आग. कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे वृत्त समोर आले आहे. घरातील दिव्यामुळे आग लागल्याची माहिती आली आहे. आमचे प्रतिनिधी काशीनाथ भिसे यांनी घेतला आढावा.
आम्हाला तिथून गावातून फोन आले तेव्हा आग लागले, तुम्ही दरवाजाला रडत रडत आम्ही घराकडे येत होतो. तेव्हा अग्नीच्या गाड्या दिसल्या. कोण्या लावली आणि कशी लागली आम्हाला माहिती नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी इथं येऊन अक्षरशः बघावा आणि आम्हाला त्याचा न्याय द्यावा.
हेच आता आम्ही कामाला घेतले, आम्ही कामाला माहित होतं आम्हाला कोण आणि तुमच्या घराला आग लागले, तिथं टाळे लावलेले होते, कोणी सिलेंडर बाहेर काढून फेकले, मतलब आम्हाला माहित होतं. आम्ही तिथून धावपळ करून आम्हाला सगळ्यांचे पत्राचे घर आहे, एका घराला लागले की 10 घराला लागणार आग आहे, एक 500-600 घर आहे. आता सगळ्यांचे एका 10 मिनिटासाठी सगळ्यांचे उद्ध्वस्त होऊन गेलो असते.
आणि ते स्थलांतर करणारे आता लोक, त्यांच्यापासून पण आम्हाला काही त्यांच्यापासून लागले त्यांच्यापासून जर लागले असेल तरी त्यांना आम्हाला न्याय द्या.
आता एकनाथ शिंदे साहेबांना त्याला विनंती करू आम्ही, आम्हाला यावं.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.